श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे ऐंशी या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध चतुर्थी, शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा बारा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकण, अहिल्यानगर, दिनांक पाच दोन एकोणीसशे पंच्याण्णव. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या प्रश्नांचा खुलासा करताना पुढे म्हणतात, प्रश्न आहे, देवाचे दर्शन कसे घ्यावे? परमपूज्य सद्गुरू खुलासा करताना पुढे म्हणतात, ज्ञानदेव तुकाराम नामदेव रामदास ज्या कुटुंबात जन्माला आले त्या कुटुंबात अनेक वर्षे हीच उपासना व तपश्चर्या चालू होती. त्या कुटुंबातील व घराण्यातील लोक अनेक वर्ष पंढरपूरला जात होते व देवाला सतत विनंती करीत होते. आतुरतेने त्या घराण्यात देवाचा जन्म होण्याची वाट पाहत होते, उपास तपास करीत होते. प्रत्येक देवदेवतेकडे काहीतरी विशेष गुण आहेत आणि ते गुण आपल्याला प्राप्त व्हावे म्हणून आपण देवाची पूजा करतो. शम म्हणजे कल्याण होय, शंकर म्हणजे कल्याण करणारा होय, ज्ञानाची देवता गणपती होय. त्यांचे दर्शन घेणारा सतत विनवित असतो की तुझ्यासारखे आम्हाला ज्ञान प्राप्त होऊ दे. राम हा रक्षण करणारा आहे, त्याच्या दर्शनाने आम्हाला सतत अभय प्राप्त होऊ दे. श्रीकृष्ण हा अत्यंत विलक्षण बुद्धी असणारी देवता आहे, त्याच्या दर्शनाने तुझ्यासारखी तीक्ष्ण बुद्धी आमची होऊ दे. दर्शन घेताना भक्ताला सुप्त भावना उदित व्हायला पाहिजेत, परंतु सामान्य लोक मूळ उद्देश बाजूला ठेवतात व स्वतःच्या मर्जीने काहीतरी करतात. जेव्हा अनेक वर्षे अशी चांगली व पवित्र भावना व्यक्त होईल, त्याच्या अनुषंगाने पवित्र आचरण होईल, तेव्हाच ते ईश्वर रूप जन्माला येईल. आपल्या मनात जोपर्यंत देवा तू माझा व मी तुझा ही भावना येत नाही तोपर्यंत देवदर्शनाचा उपयोग नाही.
प्रत्येक घरात कुटुंबात दगडाचे व पितळेचे देव असतात. त्याची पिढ्यानपिढ्या पूजा होत आली. त्याच्या मागे उद्देश हाच होता व आहे. आपले पूर्वज अतिबुद्धिमान व ज्ञानी होते, म्हणून त्यांनी ही पूजेची व दर्शनाची पद्धत अस्तित्वात आणली. सध्या सामान्य मनुष्य हा मूळ उद्देश विसरला व केवळ औपचारिकरित्या पूजा करतो. सामान्य मनुष्य ह्या देवापुढे नारळ फोडू, त्या देवापुढे नारळ फोडू असे दिवसातून त्याने शंभर जरी नारळ फोडले तरी त्याला काहीही मिळणार नाही. दुसरे म्हणजे नारळ फोडणे हे बलिदान आहे. नारळ हा स्वतंत्र जीव मानलेला आहे. विधायक देवता कधीही बलिदान स्वीकारत नाही, म्हणून देवापुढे नारळ न फोडता तो अखंड अर्पण करावा, म्हणजे त्याला तो पोहोचतो. पुढील प्रश्न आहे, सप्ताह का करावा? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की भागवत कथा ज्ञानी माणसाकडून शास्त्रोक्त पद्धतीने करविणे चांगले आहे. यामध्ये सकाळी संस्कृत वाचन करणे आवश्यक आहे व दुपारी त्याचे मराठी भाषेतून विवेचन करावे. यामध्ये शुद्ध धार्मिकच सेवा भावना असावी. काही लोक इतर कामासाठी पैसा गोळा करण्याच्या दृष्टिकोनातून भागवत सप्ताह करतात, हे योग्य नाही. भागवत हा स्वधर्म आहे. जोपर्यंत ही भावना तुमच्या मनात येत नाही तोपर्यंत उपयोग नाही. जे लोक ह्याचा विक्रय करतात, पैसा कमवण्याचे साधन म्हणून उपयोग करतात, पुढे त्यांना त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. देवधर्म, स्मृती, श्रुती, शास्त्र, पुराण हे काय आहे हे अगोदर जाणकार व्यक्तीकडून समजून घ्या आणि तसेच सरळ वागा. मुळीच वाकडी पावले टाकू नका. भागवत हा धर्म आहे, सप्ताह नाही. आपण सर्व भागवत धर्मातच जन्माला आलेलो आहोत. जे शास्त्राविरुद्ध वागतात त्यांचा नाश होतो. जे लोक सांगतात की ते अमुक पंथाचे व धर्माचे आहेत ते चूक आहे. मूळ भागवत धर्म आहे व नंतर त्याच्या फांद्या म्हणून इतर पंथ निर्माण झाले आहेत, म्हणून कोणीही ते भागवत धर्माचे नाहीत असे बोलू नये. पुष्कळ लोक भागवत सप्ताह करतात, त्यामध्ये धर्मभावनेपेक्षा बडेजाव जास्त असतो. हा सर्व प्रौढी मिरवण्याचा मार्ग आहे. जे लोक भागवत कथा ऐकायला येतात त्यांना मोफतच जेवण दिले पाहिजे. याला खरे अन्नदान म्हणतात. जे लोक अशा वेळी अल्पदरात किंवा निम्म्या पैशातून जेवू घालतात ते केवळ आकर्षण व गर्दी होण्याकरिता करतात, हे आमचे स्पष्ट मत आहे.
जे लोक शास्त्राप्रमाणे वागतील त्यांना पुण्य मिळेल व जे शास्त्राविरुद्ध वागतील त्यांचे अतोनात हाल होतील व शेवटी नाशच होतील. त्यातील कथेप्रमाणे द्रौपदी विवाह किंवा कृष्णजन्म व त्यासाठी पाळणा व मूर्ती घरी घेऊन जावी वगैरे सांगतात. आम्ही असे विचारतो, ते रूप घेऊन वावरण्याची सामान्य माणसाची पात्रता तरी आहे का? देवांनी कथेमध्ये हे करायला सांगितले आहे का? पुढील प्रश्न आहे, अंगावरील पांढरे डाग म्हणजे कुष्ठ समजावे का? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की सामान्यपणे अंगावर येणाऱ्या पांढऱ्या डागाला कुष्ठ समजतात, हे चूक आहे. अंगावरील पांढऱ्या डागाला कोड हा शब्द वापरतात. ह्याला रोग म्हणता येत नाही. ह्याने शारीरिक त्रास होत नाही, शिवाय ह्याचा रक्ताशी संबंध नाही. अंगावरील त्वचेमध्ये काही घटकांचे प्रमाण कमी झाले तर त्वचेवर पांढरे डाग दिसायला लागतात. नंतर ते हळूहळू सर्वांगावर पसरायला लागतात. ह्याचा रक्ताशी संबंध नसल्यामुळे हे अनुवांशिक नाही. घराण्यात पूर्वी कोणाला झाला असेल किंवा वडिलांना अंगावर कोड असेल तर मुलाच्या किंवा नातवाच्या अंगावर कोड येत नाही. याला घाबरण्याचे कारण नाही. योग्य औषधोपचार केले तर हे त्वचेवरील पांढरे डाग दूर करता येतील. त्याला वेळ जास्त लागतो. कुष्ठरोग म्हणजे महारोग होय. ह्याचा रक्ताशी संबंध येतो. हा फार वाईट रोग आहे. हा रोग झाल्यानंतर हातापायाची बोटे सुजू लागतात, नंतर झडू लागतात. जर कुष्ठरोग झाला तर विशेष काळजी घ्यावी लागते. हा रोग देखील बरा होऊ शकतो, त्यासाठी फार त्रास सोसावा लागतो. पुढील प्रश्न आहे, दर्शन कसे घ्यावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपला धर्म जिवंत आहे व देव ही ब्रह्मांडातील एकमेव श्रेष्ठ शक्ती आहे, म्हणून आपण तिलाच मानतो व भजतो. तिला उत्तमातील उत्तम वस्तू अर्पण करतो. त्यासाठी उत्तम वस्तू वापरून देऊळ निर्माण करून त्यामध्ये देवांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो. त्यासाठी जाणकार वैदिक ब्राह्मणाची नेमणूक करतो. देवळात जाताना आपण डोक्यावरील टोपी, फेटा, पगडी काढून देवांचे दर्शन घेतो, साष्टांग नमस्कार करतो व जमिनीवर कपाळ टेकतो. ह्याचे कारण देवांची चरणरज आपल्या डोक्यावर घ्यावे, म्हणजे त्यांचे चरणस्पर्श झाल्याचे समाधान मिळते. इतका उच्च भाव ह्यामागे आहे. परंतु काही पंथवाल्यांचे विचार प्रगल्भ झालेले नसतात. त्यांचे विचार पूर्णत्वाला पोचले नसल्यामुळे त्यांना पूर्णत्वाचा शोध लागलेला नाही. शरीरातील घाण बाहेर टाकण्यासाठी शरीराला नऊ छिद्रे आहेत. त्याशिवाय शरीरातील काही घाण नख व केसावाटे बाहेर टाकली जाते, म्हणून तर नख व केस वाढत जातात. डोक्यावर केस असतात, त्याची घाण त्याच्या पवित्र स्थानामध्ये पडू नये म्हणून हे पंथवाले देवळात जाताना डोक्यावर टोपी, फेटा किंवा रुमाल अवश्य घालतात.
वास्तविक पाहता देवळात दर्शन घेताना नख किंवा केसही तुटून पडत नाही. देवळात देवांची चरणरज आपल्या डोक्यावर लागणे महत्त्वाचे असते हे समजत नाही. दुसरे म्हणजे केस कापून आल्यानंतर आंघोळ केल्याशिवाय कोणत्याही देवळात किंवा पवित्र स्थानामध्ये जाता येत नाही, हे नियम आपण पाळतोच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणातील पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.